आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नागपूर चाळमध्ये सर्व धर्मियांसाठी रोजा पार्टीचे आयोजन. माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांच्या वतीने नागपूर चाळ या ठिकाणी मुस्लिम बांधवांसोबत सर्वधर्मीय रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व धर्मीय नागरिकांनी एकमेकांना फळे भरवत रोजा सोडण्यात आला. त्याचबरोबर डॉक्टर धेंडे यांच्या वतीने नागपूरच्या परिसरातील मुस्लिम बांधवांना शीरखुर्मा किटचे वाटप केले. यावेळी येरवडा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक पल्लवी मेहर, पोलीस निरीक्षक विजय ठकार, माजी नगरसेवक अशोक कांबळे, आयुब शेख, हनीफ शेख, इक्राम खान, राहुल डंबाळे, मंगेश दादा गोळे, नानासाहेब नलवडे, बादशहा भाई सय्यद, अशोक इटकर, जॉर्ज स्वामी, नंदनी धेंडे यासह परिसरातील सर्व धर्मीय नागरिक रोजा इफ्तार पार्टीत सहभागी झाले होते. यावेळी पत्रकार उदय पवार यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
मध्ये दुःखामध्ये सगळेजण सोबत असतो. मग तो दिवाळीचा कार्यक्रम असो, होळीचा कार्यक्रम असो, आंबेडकर जयंती असो किंवा गुरुनानक जयंती असो, या ठिकाणी नाताळाचा सण असो, आणि सगळेजण एकोप्याने कामं करत असतात, एकोप्याने या ठिकाणी आपला सहभाग नोंदवत असतात. आजच्या ह्या कार्यक्रमाला देखील मॅडम आपल्या प्रभागामधील सर्व मुस्लिम बांधव आणि आपल्या प्रभागामधले 7 मस्जिद आहेत, त्या सातही मस्जिदचे ट्रस्टी आज या ठिकाणी ह्या रोजा इफ्तारीला या ठिकाणी आलेले आहेत. आणि ही रोजा इफ्तारी करत असताना या ठिकाणी इतर सर्व धर्मीय नागरिक संस्था, संघटना हे देखील या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आपल्या स्वराज नवग्रह दक्षिणमुखी हनुमान मंदिर, गणपती मंदिर आहे, त्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे. त्याचबरोबर नवयुग तरुण मंडळ आहे, त्यांनी देखील या भागामध्ये आपला सक्रिय सहभाग या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी आपल्या भागामधील ख्रिश्चन समाजाचे जे प्रमुख आहेत, चर्चचे अध्यक्ष गुलाबराव गायकवाड आणि महापुरे साहेब, ते देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचाही सहभाग आहे. या ठिकाणी आमचे गुरुद्वाराचे प्रमुख ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या भदंत आनंद मंडळ आणि तक्षशिला महिला मंडळ तसेच आपल्या हाऊसिंग बोर्डमध्ये त्रिरत्न संघ या तिन्ही बौद्ध विहाराचे ट्रस्टी आणि त्यांचे महिला अधिकारी, पदाधिकारी त्या देखील या ठिकाणी सगळेजण हजर आहेत, ते या ठिकाणी आलेले आहेत.
आम्ही ह्या भागामध्ये एकोपा ठेवण्याकरता नुसते सण साजरे करत नाही, तर त्याच्याबरोबर जे गरजू आहेत त्या सगळ्यांना देखील सामावून घेऊन प्रत्येकाच्या घरी सण साजरा व्हावा ही भूमिका ठेवून आम्ही त्या प्रत्येकाला आम्ही सहकार्य करत असतो. हे 18वं वर्ष आहे. आपल्या भागातील जे मुस्लिम बांधव आहेत, प्रत्येकाच्या घरी सण साजरा व्हावा याच्याकरता हे सुकामेव्याचं किट गेले 18 वर्ष झालं आम्ही वाटप करत असतो आणि त्यामुळं प्रत्येकाच्या घरामध्ये ईद ही साजरी होते. ईद ही प्रत्येकाची आहे आणि तो जो भाईचारा आहे तो भाईचारा या ठिकाणी जपण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण या ठिकाणी करत असतो. या ठिकाणी माझ्याबरोबर माझे सहकारी माननीय अशोक कांबळे या ठिकाणी आलेले आहेत, मंगेशजी गोळे आहेत, नानासाहेब नलावडे आहेत, आमचे मार्गदर्शक घाडगेसाहेब या ठिकाणी आहेत, सिद्धूजी या ठिकाणी आहेत, आमचे जॉर्ज या ठिकाणी आहेत, या ठिकाणी हनीफभाई पण आहेत, अजून बरेच मान्यवर आहेत. प्रत्येकाचं नाव घेतलं तर कोणीतरी राहून जातं, पण मी सगळ्यांच्या वतीने सांगू इच्छितो की तुमचं मनापासून आम्ही या ठिकाणी आपण वेळात वेळ काढून आल्याबद्दल मनापासून स्वागत करतो. CP साहेबांची तब्येत ठीक नसल्यामुळं त्यांनी मेसेज पाठवला की माझी तब्येत ठीक नाही आहे म्हणून मी येऊ शकत नाही, माझे प्रतिनिधी पाठवतो. परंतु DCP आणि ACP हे दोघंही एक अर्जंट तपासामध्ये CP ऑफिसमध्येच तिथे अजून बैठकीमध्ये आहेत, त्यामुळे त्यांना यायला थोडासा वेळ होतो आहे. त्यांनी मेसेज पाठवला की तुम्ही कार्यक्रम चालू करा, लोकांना थांबवून ठेवू नका. म्हणून आपल्याकडं आपल्या भागामधील सेकंड PI Vijayji Thakarji हे या ठिकाणी आलेत आणि त्याचबरोबर मेहर मॅडम ह्या देखील आलेले आहेत. त्यांचे बाकीचेही सहकारी या ठिकाणी PSI Surve हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. माझे मित्र राहुल डंबाळे या ठिकाणी आहेत. आपल्या रोज सकाळी आणि सायंकाळ मॅडम आमच्या भागामध्ये एक हास्य क्लब आहे आणि तो हास्य क्लब इतका मोठा आहे की त्या हास्य क्लबनी त्यांच्या अजून जवळजवळ 18 ब्रांचेस केलेल्या आहेत. म्हणजे नुसती एक ब्रांच नाही आहे, तर 18 ब्रांचेस त्यांनी केलेले आहे. ते आमरे सर हे देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि सांगायला आनंद वाटतो की सकाळी 6 वाजता ते रोज हजर असतात, परंतु संध्याकाळी महिलांना सकाळी जमत नसेल म्हणून फक्त महिलांचा हास्य क्लब हे सायंकाळी त्यांनी चालू केलेले आणि आमच्या बऱ्याच महिला या ठिकाणी त्या हास्य क्लबमध्ये सामील आहेत. आणि त्याच्यामध्ये पण हां ही सोनिया आहे त्याच्यामध्ये, तर हास्य क्लबचेही आहे. त्याचबरोबर आमच्या इथं ज्येष्ठ नागरिकांचा मोठा संघ आहे, तर प्रेरणा ज्येष्ठ नागरिक संघ ह्याचे देखील पदाधिकारी या ठिकाणी सगळे आलेले आहेत. मी अधिक न बोलता एक प्रातिनिधिक म्हणून एक दोन जे प्रमुख आलेले वक्ते आहेत मी त्यांना एक विनंती करणार आहे की या कार्यक्रमाबद्दल आपण आपलं मनोगत व्यक्त
आम्हाला तर त्याच्यासाठी मी आधी त्यांना खूप आभार मानते त्यांचे. आणि जेव्हा आम्ही शाळेत होतो किंवा आपण सगळेच, तर त्यावेळेला शाळेमध्ये भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही प्रतिज्ञा रोज म्हणायचो. आताच्या शाळांमध्ये ती म्हटली जाते की नाही हे मी सांगू शकणार नाही, पण त्यावेळेला त्या आणि भारताचा, माझ्या देशाचा मला अभिमान आहे, तर हे वाक्य म्हणतानाही ते आतून यायचं वाक्य. आणि आता हा जो छोटा भारत इथे नागपूर चाळमध्ये धेंडे साहेबांनी जो आम्हाला दाखवलेला आहे आणि ते तो सांभाळून चालत आहेत, तर ही एक मोठी जबाबदारी आहे आणि ती त्यांनी छानपणे पेललेली दिसते. तर हा जो छोटा भारत आणि इथे सगळेजण वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं एकत्र आलेली आहेत आणि तेवढ्या आनंदाने सगळ्यांच्या चेहऱ्यावर जी खुशी दिसत आहे, समाधान दिसत आहे, ते पाहूनच लक्षात येतं की तुम्ही इथे खूप छान प्रकारे एकत्र राहताय आणि ही जी तुमची खुशी आहे, एकमेकांबरोबर जे तुमचं व्यवस्थित राहणं आहे, ते इथून पुढेही असंच कायम राहावं. कारण यात आनंद जो एकमेकांबरोबर तुम्ही शेअर करता, तर तो आनंद तुमच्यापर्यंत राहत नाही, तो सगळ्यांपर्यंत पसरतो आणि तो द्विगुणित होतो. त्यामुळे ही तुमची जी काही एकत्र राहण्याचं तुमचं हे जीवन पद्धती आहे ती अशीच चालू राहू द्यात. माझ्या तुम्हाला इफ्तार पार्टीच्या खूप शुभेच्छा आणि तुमचा जो पवित्र रमजान महिना आहे, रमजान ईदच्याही सर्व मुस्लिम बांधवांना, भगिनींना खूप शुभेच्छा. धन्यवाद.
2007 साली डॉक्टर सिद्धार्थ धेंडे या प्रभागातून निवडून आले आणि त्यानंतर या प्रभागाचा आजपर्यंत कायापालट झालेला आहे. सातत्याने जनसंपर्क करणे, सातत्याने लोकांच्या समस्याकडे लक्ष देणे आणि सातत्याने त्या समस्या सोडवणे अशा प्रकारची वृत्ती डॉक्टर धेंडेंमध्ये आपण गेले 18 वर्ष पाहतोय.
इथं या, म्हणजे फ्रेम मिळेल तुम्हाला. हा.
पाठीमागं बोंब मारतात का नाही ना?
निवडणूक आली की फक्त काम करायचंय, निवडणूक आली की फक्त लोकांसमोर जायचंय, अशा प्रकारचे वृत्ती डॉक्टरांमध्ये कधीच नाही आहे. वर्षाचे 365 दिवस काम करायचं आहे आणि 365 दिवस लोकांची सेवा करायची, अशा प्रकारची वृत्ती डॉक्टर धेंडे यांच्या कार्यामध्ये दिसून येते, त्यांच्या स्वभावामध्ये दिसून येते. या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे की गेले 18 वर्ष हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. अत्यंत गरीबातल्या गरीब घरामध्ये हा सण साजरा झाला पाहिजे अशा प्रकारची वृत्ती डॉक्टर धेंडेंची असल्यामुळं गरीबाला आपल्याला कशी मदत करता येईल त्या दृष्टिकोनातून हा शिधा वाटपाचा कार्यक्रम हा गेले 18 वर्ष डॉक्टर धेंडे करतात आणि गरीबातल्या गरीबाच्या घरामध्ये ईदच्या दिवशी आनंद व्यक्त केला जातो. तो डॉक्टरांच्या नावाने आनंद व्यक्त केला जातोय की डॉक्टरांनी मदत केलेली आहे म्हणून. अशा प्रकारे डॉक्टर गेले 18 वर्ष लोकांना गरीबातल्या गरीबाला मदत करतात. दुसरी गोष्ट अशी सांगायची म्हणजे की सामाजिक सलोखा हा या दृष्टिकोनातून डॉक्टर करत असतात. संविधानाचं ज्ञान डॉक्टरांना असल्यामुळं संविधानामध्ये कलम 15, 16, 17 आणि 18, 19 याच्यामध्ये जात, धर्म, वंश, लिंग.
इन 18 सालों में हमने देखा है कि बहुत से लोग बदल गए हैं, माहौल बदल गया है, मगर देश बदला है नहीं बदला है, राज्य बदला है नहीं बदला है, लेकिन डॉक्टर सिद्धार्थ धेंडे जी ने अपना रुख जो है वैसे के वैसा रखा और सबको साथ लेके हम सब एक परिवार है। सबसे अच्छी बात क्या है इसमें कि हम सब चाहे किसी भी जाति, धर्म, मजहब के हो, मगर हम सब एक परिवार है। ये एक अच्छी सीख इस कार्यक्रम के माध्यम से पिछले 18 साल से वो दे रहे हैं। मैं इनको बहुत अच्छी तरीके से जानता हूँ। आप सब लोग उन्हें सिर्फ नागपुर चाल के यहाँ तक ही देखा है। मेरे पहले हमारे दोस्त, उन्होंने कहा वो पूना के डिप्टी मेयर भी रह चुके हैं। मैं उनको देख रहा हूँ कि देश भर में फिलहाल जो हालात चल रहे हैं, उस हालात को लेके हम सब एक परिवार है। जो यहाँ पे उनका काम है, जो यहाँ पे वो काम करते हैं, वही काम वो हैदराबाद में।
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.